मेसेज टाका ना फक्त मेसेज टाका.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा.
भाऊ देवाडाचं करायचं काय? भाऊ देवाडाचं करायचं काय?
भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाडे.
जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा, जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा, या भाऊ देवाडेचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा.
भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, त्या हरामखोराला अटक.
हरामखोरांना अटक, हरामखोरांना अटक. भाऊ देवाडे.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
अटक करा.
राजकारणाचा असताना भाऊ देवाडेचा.
भाऊ देवाडे, भाऊ देवाडे.
ताई, तुम्ही बिंदास बोला.
ताई, तुम्ही बोला, आम्ही आहे.
भाऊ देवाड्यांचं म्हणणं आहे का शरद सोनवणेंचं बी मोबाईल चेक करा, त्यांचा बी मोबाईल ताब्यात घ्या.
त्याला इथं आणा.
आम्ही फाट्यावर गुन्हा नोंदवला तेव्हा आमच्याकडे काही पुरावे नव्हते.
हे काय कृत्य आहे का जाहीर करण्याचं?
आम्ही आता जुन्नरला जेव्हा गुन्हा के- दा- दाखल केला तेव्हा आमच्याकडे आता पुरावे आहेत, तरी तुम्ही आ- त्याला का अटक करत नाही?
हा, काही पण कराल काय?
चोवीस तास होऊन गेले.
बोललाय ना बाईटमध्ये तो?
आम्हाला अटक झालेली पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
बाईटमध्ये बोललाय ना? त्याला आणा. त्याला आणा इथं.
तोवर बसून राहणार.
हो, बसून राहणार.
हो, बसून राहणार.
त्याला इथं घेऊन या.
जोपर्यंत तो समोर येत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
जुन्नर तालुक्यामधून एक कथित व्हिडिओ व्हायरल झाला. या संदर्भामध्ये जुन्नर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, आळेफाट्याला गुन्हा दा- दाखल झालेला आहे. भाऊ देवाडे यांच्या मोबाईलवरनं दुसऱ्या एका कार्यकर्त्याला तो व्हिडिओ व्हायरल झाला अशा प्रकारची तक्रार आपल्याकडे दाखल झालेली आहे. सर, पुढे काय तपासामध्ये निष्पन्न झाले? आज या ठिकाणी काही महिलांनी पण आपल्याला निवेदन दिले.
हा जो गुन्हा दाखल झालेला आहे हा चारशे पंधरा ऑब्लिक दोन हजार चोवीस B S B N S दोनशे चौऱ्याण्णव कंसात दोन, तीनशे छप्पन्न दोन आणि I T ॲक्टप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपी जो आहे भाऊ देवाडे यांनी आपल्या काही व्हायरल गोष्टी मोबाईलमधून केलेल्या आहेत आणि मोबाईलमधल्या क्लिप्स तो जनतेला, मतदाराला तो दाखवत आहे, अशी ती एफ आय आर आहे. आमची एक टीम रवाना झालेली आहे. त्याला आरोपी गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याला पकडून कायदेशीर कारवाई करण्यासाठी आमची टीम रवाना झालेली आहे आणि योग्य ती कारवाई करून त्याला अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, एखाद्याच्या मोबाईलवरनं दुसऱ्या मोबाईलवरनं जर व्हिडिओ व्हायरल केला आणि त्याच्यामध्ये जर काही संशयास्पद असेल, देशद्रोह वगैरे किंवा असं काय, तर नेमकं काय शिक्षेची तरतूद आहे?
त्याच्यामध्ये पाच वर्षाची शिक्षा आहे. ह्या कलमा ज्या कलमाखाली गुन्हा दाखल केलेला आहे पाच वर्षाची शिक्षा आहे. आणि मी जनतेला आत्ता आवाहन करतो आहे की अशा काही व्हिडिओज असतील तर त्या कोणीही व्हायरल करू नये किंवा त्या त्याची लिंक फेक अकाउंट ओपन करून लिंक करू नये की जेणेकरून ते हे तांत्रिक विश्लेषणावरती आरोपी पकडले जातात, तर कोणीही ह्या गोष्टी व्हायरल करू नये. एवढीच मी
सर, उद्या सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू होणार आहे, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. कायदा सुव्यवस्था पाळण्यासाठी नागरिकांना, मतदारांना काय आवाहन कराल?
सर्वांनी शांततेत निर्भयपणाने मतदान करा. कोणाला काही दम दापटशा केला असेल तर त्या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार करा. रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे आर ओ मॅडम आहेत, तहसीलदार आहेत, त्यांच्याकडेही तक्रार करू शकतात आपण आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई आम्ही करू.
Thank you sir.
त्यांना.
करण्यासाठी जाताना ती जी काही शाळा असेल, ती काही प्रिमायसेस असेल किंवा मतदान बूथ जे असेल, त्या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीला स्वतःचा मोबाईल किंवा दुसऱ्याचा मोबाईल नेण्याची परवानगी नाही, त्याला टोटल बॅन आहे. त्याचप्रमाणे कुठलाही आक्षेपार्ह वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही, नाही ते योग्य ती कारवाई त्यांच्यावरती केली जाईल.
सर, निवडणुकीच्या काळामध्ये जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किंवा जुन्नर तालुक्यामध्ये काही बेकायदेशीर दारू किंवा काही चिन्हांचे वस्तू किंवा काही रोकड पकडल्याची माहिती मिळते, सर काय रियालिटी?
ते आमचे पोलीस पेट्रोलिंग करतायत, अधिकारी करतायत. आम्हाला जसे कॉल येत आहेत त्या कॉलप्रमाणे आम्ही पुढील त्या स्पॉटवर जाऊन रेड मारून कारवाई केलेली आहे. आतापर्यंत आपण पस्तीस लाखाची दारू पकडलेली आहे जुन्नर तालुक्यामध्ये. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो की आम्हाला एक कुकरचा ट्रक मिळालेला आहे. तो कुकरचा ट्रक मिळाला, त्याची चौकशी चालू आहे. काल रात्री आम्हाला पाच लाखाची रोकड मिळालेली आहे आणि संपूर्ण गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
सर, पाच लाखाचे रोकड कुठे सापडले,
एक मिनिट.
कुठे पकडले?
रोकड ही सावरगाव नावाचं गाव आहे जुन्नर पोलीस स्टेशनच्या अंडर, त्याच्यामध्ये मनसुख नावाचा इसम आहे. त्याच्या गाडीमध्ये आम्हाला पाच लाखाची आणि एफ एस टी आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना ती मिळालेली आहे. त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई गुन्हा दाखल केलेला आहे आणि ती ट्रेझरीमध्ये जमा करण्यात आलेली आहे.
ओके.